संत शिरोमणी 108 नुकताच ब्रह्मांड देवता उपाधी प्राप्त आचार्य विद्यासागर हे चंद्रगिरी, छत्तीसगड येथे समाधीस्थ झाले. अशा महान तपस्वीला नेर येथील नेमिनाथ जैन मंदिरात सकल जैन समाज बांधवांकडून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विद्यासागरजी यांनी जीवनात कधीच भाजीपाला, साखर, मीठ, फळे यांचा त्याग करून ते जीवन जगले. तिन्ही ऋतूपासून बचाव करण्यासाठी कधीही अंगावर कापडाचा वापर न करता शयन केवळ 3 तास लाकडी पाटावर करायचे. भारतातील हजारो दिशार्थी शिष्याला त्यांनी दीक्षित करून सोडले. विद्यासागरजी यांनी केवळ जैन समाजाचा विचार न करता इतरांसाठी त्यांनी दवाखाने, मेडिकल कॉलेज या माध्यमातून शिक्षण देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून दिला. अशा महान तपस्वीबद्दल जैन समाजाचे धर्मानुरागी रमेश कहाते, नाना जुमडे, प्रफुल्ल अकोलकर, अर्पणा कहाते, शिल्पा अकोलकर, श्रद्धा सोईतकर, विजय जुमडे यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी जैन समाजाचे वसंत अंबलकर, जयकुमार अंबलकर, शीतल जुमडे, राजेश शर्मा, सुरेश गुघाणे, विजय अंबलकर, सचिन अंबलकर, भूषण जुमडे, मधुसूदन पानबुडे यांच्यासह अन्य महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. नवनाथ दरोई, विदर्भ न्यूज, नेर.